दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
पंढरीच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या आषाढी एकादशीच्या सोहळ्यातील शासकीय महापूजेचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं निमंत्रण देण्यात आलं. या महापूजेसाठीचं निमंत्रण देण्यासाठी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची मुंबई येथील वर्षा या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मंदिर समितीच्या वतीनं वीणा, वारकरी पटका, श्रींची मूर्ती, उपरणं, चिपळ्या देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, अतुल शास्त्री भगरे, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.